महापुरुषों के.
ताईंनो, बाळांनो, मी तुम्हाला 1848 सालातली एक माझ्या आयुष्यातील सगळ्यात महत्वाची घटना सांगणार आहे. आमचा मित्र होता सखाराम परांजपे. काय नाव? बोलत नाही तुम्ही, यांचा आवाज येत नाही ना. ह्या ह्या ही अरे बाबा, यांच्या हातात, जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाचा उद्धार करी. तुमचा आवाज आला पाहिजे ताई. आमचा मित्र होता सखाराम परांजपे. काय नाव? मरियाईच्या नावानं. हे ताई, हे चुकीचं आहे. लगेच आहा, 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 आहा.
बाप्पा मोरया.
आणि लोकांच्या अंगात मर्याईच कशी येते? मा जिजाऊ आली पाहिजे, सावित्रीबाई फुले आली पाहिजे. आवडला असेल तर एकदा जोरात टाळ्या. हे आदित्य, टाळ्या वाजवतात, म्युझिक लाव यांच्यासाठी जोरात. आपल्या अंगामध्ये राष्ट्रमाता जिजाऊ आल्या पाहिजे. चुकी बरोबर. एकदा म्युझिक, कमन कमन कमन, टाळ्या टाळ्या, कमन कमन, जोरात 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 आवाज, कमन. खरंच का नाही? कसं आहे?